नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे मनपाच्या वतीनं अनधिकृत प्लॉट बांधकामावर धडक कारवाई करण्यात आली आहे. धायरी सन अठ्याहत्तर एकशे पाच रायकरमाळा येथे जॉ कटर मशीनच्या साहाय्यानं अनधिकृत प्लॉटिंग आणि अनधिकृत आर सी सी बांधकामावर बांधकाम विभाग पुणे महानगरपालिकेकडून धडक कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईत सुमारे तीस हजार तीनशे चौरस फूट आर सी सी बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. तसेच सुमारे एक लाख चौरस फूट अनधिकृत प्लॉटिंग हटवण्यात आले. खासगी प्लॉटिंगसाठी बनवण्यात आलेले अनधिकृत रस्ते, अनधिकृत बांधकाम यावर महानगरपालिका बांधकाम विभागाकडून धडक कारवाई करण्यात आली. कारवाई करण्यापूर्वी संबंधितांना बांधकाम विभागाकडून नोटीस बजावण्यात आल्या होत्या, तरी सुद्धा संबंधित मालक आणि विकसक यांनी काम सुरू ठेवल्याने ही कारवाई करण्यात आली. सदर कारवाई करतेवेळी स्थानिकांनी प्रचंड विरोध केला. सदर विरोधाला न जुमानता अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीनं सदर कारवाई पूर्ण केली. या कारवाईमुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणल्यात. तरी यापुढे नागरिकांनी अनधिकृत बांधकाम करू नये असं महानगरपालिकेच्या बांधकाम विभागातर्फे आवाहन करण्यात आलंय. तसेच अनधिकृत बांधकामावर यापुढेही नियमित कारवाई सुरू राहील असे महापालिकेतर्फे सांगण्यात आलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.